सम्यक सद्भावना ही माझी कविता. होती संगतीला माझ्या, होती संगतीला माझ्या सम्यक सद्भावना, होती संगतीला माझ्या सम्यक सद्भावना, तरीही विकाराची जळे निघून जाईना, तरीही विकाराची जळे निघून जाईना. तृष्णेचे अस्तित्व पहा, तृष्णेचे अस्तित्व पहा, न संपणारे या जगी. तृष्णेचे अस्तित्व पहा, न संपणारे या जगी. उफाळती अग्निज्वाला, उफाळती अग्निज्वाला, जळशील त्यात किती. उफाळती अग्निज्वाला, जळशील त्यात किती. जन्मामुळेच मानवाला लाभे दुःख या जीवना, जन्मामुळेच मानवाला लाभे दुःख या जीवना. मृत्यू अंतिम सत्य आहे, माणूस घडीचा पाहुणा. मृत्यू अंतिम सत्य आहे, माणूस घडीचा पाहुणा. प्रीत वेल बहरेल तशी वाढेल यातना, प्रीत वेल बहरेल तशी वाढेल यातना. नादी नको लागू तिच्या, थोडी कर विपश्यना. नादी लागू नको तिच्या, थोडी कर विपश्यना. संपत नाही तृष्णा तरी, संपत नाही तृष्णा तरी रचले चितेवर सरण. संपत नाही तृष्णा तरी रचले चितेवर सरण. आणि विसावली ना जीवनात शेवटी येतय मरण. विसावली ना जीवनात शेवटी येतय मरण. तृष्णेचा उंबरा सोडा, तृष्णेचा उंबरा सोडा, संपवा सारा लोभ लळा. तृष्णेचा उंबरा सोडा, संपवा सारा लोभ लळा. दुःखातून मुक्त होण्या आर्य अष्टांगिक मार्ग पाळा. दुःखातून मुक्त होण्या आर्य अष्टांगिक मार्ग पाळा. दुःखातून मुक्त होण्या आर्य अष्टांगिक मार्ग पाळा. आर्य अष्टांगिक मार्ग पाळा.